हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी दोन दिवस रेसिपी टाकू शकले नाही आहे कारण मी गावी गेले होते. तिकडून गावावरून ही शेवग्याची भाजी आणलेली आहे. शेवग्याची पानं कवळे कवळे शेंडे असतात ना शेवग्याच्या पानाचे, ते ते घ्यायचे आणि अशी अशी कवळे कवळेच पानं घ्यायचे, त्याचीच भाजी छान होते आणि शिजते पण व्यवस्थित. अशी पानं पानच घ्यायचे फक्त. आणि खूप चविष्ट आणि शेवगा हा खूप बहुगुणी भाजी आहे ही, त्याच्यापासून आपल्याला खूप फायदे आहेत. तर आपण ही स्वच्छ अशी पानं धुवून घेतलेली आहे ही भाजी. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे पहा, एक कांदा घेतलेला आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चार अशा ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी त्यासाठी पहिला कांदा चिरून घेते. हे पहा, खूप मोठा पण नाही चिरायचा, असा बारीक चिरायचा आहे कांदा आपल्याला. आणि आता लसूण आणि हिरव्या मिरच्या आहे ना आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ. हे पहा, आता खलबत्त्यामध्ये ह्या हिरव्या मिर टाकले, मिरच्या टाकल्या आणि लसूण असं ठेचून घेतलं ना म्हणजे भाजी खूप छान लागते चवीला पण. मिक्सरमध्ये बारीक करून घेण्यापेक्षा किंवा चिरून घालण्यापेक्षा असं ठेचून घातलं ना खूप छान चव येते. हे पहा, मी ठेचा असा करून घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालू. जिऱ्याने पण ह्या भाजीला छान टेस्ट येते. तर जिरं चांगलं तडतडून देऊया. मग कांदा घालू, कांदा परतून घेऊ. आपल्याला कांदा फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच परतायचा आहे, असं तांबूस वगैरे काय करायचं नाही आपल्याला. त्याच्यात आता ठेचून घेतलेला आपली हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊ. तो पण कांद्याबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. ही भाजी ना तिखट अशी झणझणीत केली ना तर खूप छान लागते.
परतून घेऊया व्यवस्थित. छान असा वास सुटलाय ना लसूण आणि हिरव्या मिरचीचा, तो झालेला आहे आपलं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता भाजी घालून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करूया. शिजून आहे ना ही थोडी होते. त्या भाजीमध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, भरपूर गुण असतात त्याच्यामध्ये. वजन कमी होण्यासाठी सुद्धा या भाजीमध्ये खूप चांगले गुण आहेत. थोडंसं पाणी घालू आपण. त्याच्यात आता आपण आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. मोठा मोठा घालायचा, लय बारीक नाही घालायचा. हे पहा, आता झाकण ठेवूया. हे पहा, झाकण काढूया. मी ना ही मूग डाळ भिजत ठेवली होती, ती घालूया दोन चमचे. ही भाजी ना एकदम अशी हेल्दी अशी भाजी झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करूया आपण आता. तर चार पाच मिनटं तरी लागते भाजी शिजायला. बा बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. एकदा करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आता आपली भाजी झाली का चेक करूया. खूप छान चवीला भाजी लागते, एकदा करून पहा. खूप हेल्दी पण आहे. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. हे बघा, अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. एकदम टेस्टी अशी ही भाजी होती. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेवग्याच्या पानांची भाजीची रेसिपी तयार.